नमस्कार मित्रांनो महापालिका निवडणुकीचा निकाल हाती आला आहे राज्यात भाजप सर्वात मोठा पक्ष ठरला राज्यातील काही मोजक्या महापालिका वगळता महापालिकांमध्ये युतीची सत्ता आली आहे तर दुसरीकडे शिवसेना शिंदे गटाला चांगलंच यश मिळालं आहे या निवडणुकीत शिवसेना शिंदे गट हा दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष राहिला दरम्यान आता मुंबईमध्ये महापौर कोणाचा होणार याची चर्चा सुरू असतानाच भाजपनं उद्धव ठाकरे यांना मोठा धक्का दिला आहे छत्रपती संभाजीनगर मधून मोठी बातमी समोर येत आहे शहरात शिवसेना ठाकरे गटाला खिंडार पडला आहे सोमवारी शिवसेना ठाकरे गटाचे नेते दत्ता गोरडे हे भाजप मध्ये प्रवेश करणार आहेत दत्ता गोर्डे हे शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख आहेत दत्ता गोर्डे यांनी शिवसेना ठाकरे गटाकडून विधानसभेची निवडणूक लढवली होती परंतु त्यांना पराभवाचा सामना करावा लागला त्यानंतर आता पार पडलेल्या नगर परिषद निवडणुकीमध्ये दत्ता गोर्डे यांच्या पत्नी यांनी नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवली होती मात्र त्यांचाही पराभव झाला त्यानंतर आता दत्ता गोडे यांनी मोठा निर्णय घेतला आहे ते उद्या भाजप मध्ये प्रवेश करणार आहेत उद्या दत्ता गोडे हे भाजपचे मंत्री अतुल सावे माजी केंद्रीय राज्य मंत्री भागवत कराड माजी खासदार रावसाहेब दानवे यांच्या उपस्थितीत भाजप मध्ये प्रवेश करणार आहे दरम्यान नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीच्या काळात देखील भाजप मध्ये जोरदार इनकमिंग झालं त्यावेळी देखील शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का बसला होता दरम्यान आता महापालिका निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर देखील शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे या पक्षप्रवेशानंतर राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे तर मित्रांनो एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा